ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष लढाईमध्ये सहभाग घेऊन
गावधनवाडी आणि गरमाळ चावणी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय सुप्रतिमा देऊन. त्यानंतर साकूचीवाडी
कारतलब खान आणि त्यांची सोबत असणारे राय बेगम यांचा पराभव केला, ती अशी भूमी आहे, समरभूमी.
शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक असतील त्यांना
आणि
अशा
विनंती.
आज या
प्रकारची ही लढाई 2 फेब्रुवारी 1661 साली या उंबरखिंडीच्या मातीत इथे झालेली आहे आणि त्याचं हे स्मारक समरभूमी उंबरखिंड हे इथे आहे. आज आम्ही इथे भेट द्यायला आलेलो आहे आणि इथे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला जातं आणि प्रत्येक मराठी माणसाने इथे यायला पाहिजे आणि उंबरखिंडची लढाई जवळून अभ्यासायला पाहिजे. बस लढाई 2 फेब्रुवारी 1661 साली झाली असली तरी त्याच्या अगोदर म्हणजे 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाला महाराजांनी अफजल खानाचा वध केला. अफजल खानाला पूर्णपणे एकांगी करून मारला. अफजल खानाचं संकट टळल्यानंतर पुन्हा स्वराज्यावर संकट आला, ते म्हणजे सिद्धी जोहरचा. 1660 साली सिद्धी जोहरने पन्हाळा गडाला वेढा दिला.
जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar या यूट्यूब चॅनेलवर. तर आता आम्ही पोचल्या खोपोली पाली रस्त्यावर. तर आज आम्हाला जायचं आहे उंबरखिंडला. चला मग आम्ही जातो आता. इथून उंबरखिंड 4 किलोमीटर आहे. गाड्या पण चालल्या बघा या. समरभूमी उंबरखिंडला पोचल्यावर आम्ही बघू शकता की गर्दी आहे, इथे गाड्या पार्किंगला लागल्यात. तर आमच्या जोडीला आज कपिल आहे, आतिश पण आहे आणि छगन पण आहे, नेहमीच असतं.
कपिल तर नेहमीच असतं ना, कपिल तर नेहमीच असतं.
<laughs> समरभूमी उंबरखिंडला पोचले आता आम्ही.
चला
शिवरायांच्या सर्वोत्तम लढाईपैकी एक लढाई आहे. विजय स्तंभाजवळ पोचले आहोत आम्ही, बघू शकता.
सन्मान्य तांडेल साहेबांचं या ठिकाणी
कपिल आपल्या नंतर माहिती देणार आहे इतिहासाबद्दल उंबरखिंडीच्या. काय कपिल नंतर सांगू माहिती.
ते महाराजांचं पत्र आहे ना, त्याच्या
स्वागत होतो आहे. असेल किंवा धर्मग्रंथावरती
भरपूर लोक जमा झाले.
अंधार जुलमी होता पसरला समजा गावा खेड्यात र
रायगड भूषण शिवशाहीर
हे राख्या आपण
फोटो दाखव ना मागच्या वर्षीच आपला.
सौराज्याचा.
आहे ना.
ही आठवण मस्त आहे.
श्री उपेजी शेडगे सामाजिक कार्यकर्ते यांच्या वाढदिवसानिमित्तानं या उमरी पंचायतीतील ज्या शाळा आहेत चावणी, साकुवाडी, गावधनवाडी आणि गरमाळ चावणी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय शिवप्रतिमा देऊन.
नमस्कार, जय शिवराय. मी शाहीर वैभव गरत. आज मी आहे समरभूमी उंबरखिंड या इथं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष लढाईमध्ये सहभाग घेऊन
त्यानंतर साकूचीवाडी
कारतलब खान आणि त्यांची सोबत असणारे रायबेगम यांचा पराभव केला.
शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक असतील त्यांना विनंती आपण समोर यायचं आहे.
ती अशी भूमी आहे, समरभूमी. आणि आज या ठिकाणी याच दिवसाचा 364वा दिवस आज साजरा होतो आणि त्यानिमित्तानं आम्ही शायरी केलेली आहे.
साकूचीवाडीनंतर गावधनवाडी,
अतिशय पवित्र पावनभूमी आहे. अशी एकमेव अशी लढाई आहे ज्या ठिकाणी राजे स्वतः होते लढाईमध्ये, अशी लढाई या ठिकाणी लढली गेली आणि तेच ठिकाणी समर उंबरखिंड.
त्यानंतर गारमाळ चावणी, गारमाळ चावणी
नक्की आपण या ठिकाणी भेट द्या.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित
अतिशय स्फूर्तीदायक ठिकाण आहे या ठिकाणी. जय शिवराय.
जय शिवराय.
आहेत. नावाने या ठिकाणी अनेकांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येतोय. सन्मान्य सचिनजी पवार साहेब, पोलीस निरीक्षक खालापूर, मी विजयजी.
कपिल, आपल्याला थोडी माहिती सांग उंबरखिंडच्या लढाईबद्दल.
उंबरखिंडच्या लढाईबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या अगोदरची थोडी पार्श्वभूमी पण आपल्याला बघावी लागेल. म्हणजे जर उंबरखिंडची लढाई 2 फेब्रुवारी 1661 साली झाली असली तरी त्याच्या अगोदर म्हणजे 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाला महाराजांनी अफजल खानाचा वध केला. अफजल खानाला पूर्णपणे एकांगी करून मारला. अफजल खानाचं संकट टळल्यानंतर पुन्हा स्वराज्यावर संकट आला, ते म्हणजे सिद्धी जोहरचा. 1660 साली सिद्धी जोहरनी पन्हाळा गडाला वेढा दिला. महाराज पन्हाळ्यामध्ये असताना वेढा दिलेला असताना महाराज तिथून सुद्धा यशस्वीपणे निसटले आणि पुन्हा ते संकट टळल्यानंतर स्वराज्यावर पुन्हा सन 1661 साली पुन्हा शाहिस्ते खानाचं संकट स्वराज्यावर आलं. अफजल खानाचा मामा शाहिस्ते खान हा पुन्हा दख्खनच्या स्वारीवर येतो आणि तो इथे पुण्यामध्ये असताना शाहिस्ते खान कारतलब खानाला 30,000चं सैन्य घेऊन महाराजांच्या ताब्यात असलेले उत्तर कोकणातील काही भाग आहे म्हणजे कल्याण, भिवंडी, पेण हे भाग जिंकण्यासाठी कारतलब खानाला पुण्यावरनं पाठवतो. आणि पुण्यावरनं कारतलब खान येत असताना पुढे लोणावळ्याच्या इकडनं येत असताना
आस्ते आस्ते टप्प्याटप्प्यात
लोणावळ्याच्या इथले असलेला लोहगड आणि विसापूर हा महाराजांच्या ताब्यात असतो. परंतु तिथून तो येत असताना महाराजांनी आपल्या सैन्याला एक आदेश दिलेला असतो की कारतलब खानावर कुठल्याही प्रकारचं आक्रमण न करणे ही एक सूचना असते आणि त्यामुळे कारतलब खानाला तिथून यशस्वीरित्या येऊन दिलं जातं. याचा हेतू एकच असतं की त्याला कारतलब खानाला सावध न करणे हा हेतू असतो. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे त्यांच्या गुप्तहेर खात्याच्या माध्यमातून माहिती काढतात की हा कारतलब खान नेमका कोणत्या वाटेने कोकणात उतरणार आहे, बोरघाटातून उतरणार की कुठून उतरणार आहे. पण महाराजांच्या गुप्तहेर खात्याच्या माध्यमातून महाराजांना ही बातमी अचूक मिळते आणि कारतलब खान हा कुरवंडे
खाली उतरणार.
घाटातून खाली उतरत असताना उंबरखिंडीतून येणार हे समजतात. महाराजांनी योग्य असं नियोजन करून त्याला या उंबरखिंड जी आहे इथे या खिंडीमध्ये चेपायचं ठरवलं आणि त्या उंबरखिंडीच्या महाराजांनी एक व्यूहरचना केलेली असते की आपल्या सैन्याचे 2 तुकडे केलेले असतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांना या उंबरखिंडीत अडकवलं जातं आणि इथे कारतलब खानाचा 30,000 सैन्याचा दारुण पराभव केला जातो आणि कारतलब खान हा शरण येतो आणि त्याच्यामुळं एक युद्धनियम म्हणून महाराज त्याला त्याला म्हणजे माफ करतात आणि त्याला सोडलं जातं. परंतु त्याच्याकडून प्रचंड खंडणी आणि त्याच्याकडे असलेलं सैन्य, त्याच्याकडे असलेला शस्त्र वगैरे हे सर्व घेऊन त्याला सोडलं जातं. अशा प्रकारची ही लढाई 2 फेब्रुवारी 1661 साली या उंबरखिंडीच्या मातीत इथे झालेली आहे आणि त्याचं हे स्मारक समरभूमी उंबरखिंड हे इथे आहे. आज आम्ही इथे भेट द्यायला आलेलो आहे आणि इथे खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला जातं. शिवदुर्गा मित्रमंडळ लोणावळा यांच्या माध्यमातून खूप चांगलं नियोजन असतं आणि तुम्हाला तर दाखवतोच का जेवण कशा प्रकारे आहे आणि म्हणजे इतकं अप्रतिम नियोजन असतं त्यांचं. खरंच त्यांचंसुद्धा आभार मानायला लागेल आणि प्रत्येक मराठी माणसाने इथे यायला पाहिजे आणि उंबरखिंडची लढाई जवळून अभ्यासायला पाहिजे. बस एवढंच सांगू शकतो.
शिवदुर्गा प्रतिष्ठान यांच्यातर्फे जेवणाची सोय केलेली आहे, बघा तुम्ही. आता आम्ही लाईनीला उभं आहे सगळं.
काही बोलायला नाही, एवढा नको, थोडा बस बस
जातं खाली आते प्लेट बेंड होईल नाही तर.
काय थोडी दे ना. एक बस एक
लाईक करा, सबस्क्राईब पण करा हो.
आई टाकतो ना माहिती टाकतो, थांबा थोडी आधी.
येतोय का आम्ही?
येताना नाही काय.
जय शिवराय मित्रांनो. तर आता आम्ही आलेलो आहोत समरभूमी उंबरखिंड येथे आणि या ठिकाणी दरवर्षी शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा यांच्यातर्फे इथे या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि त्याचं नियोजन इतकं भारी असतं आणि त्याचं जेवण इतकं चांगलं असतं ना की कुठल्याही हॉटेलमध्ये जेवणाच्यापेक्षा इथला जेवणाचा आनंद वेगळाच असेल. आणि त्याचं मेनू तुम्ही बघू शकता, तर भाजी आहे, दाल भात आहे आणि पापड आहे, लोणचं आहे आणि स्वीटसुद्धा असतो.
पापड आहे, लोणचं आहे.
आणि स्वीटसुद्धा आम्हाला ते एक्स्ट्रा देत होते, पण आम्ही म्हटलं एकच बस होईल, म्हणजे स्वीट पण अनलिमिटेड होता आणि त्यांचं नियोजन पण खूप भारी आहे. तर आपण पण नक्की येऊन इथे भेट द्या या जागेला.
चला आता मग जेवणाचा आस्वाद घेऊया.
नंतर बघू.
तर आता आम्ही चाललो घरी. उंबरखिंडच्या लढाईबद्दल त्याची पार्श्वभूमी कपिलने थोडक्यात सांगितली आहे आपल्याला.
एकदम शॉर्टकट सांगितली, टाईम झाले आम्हाला.
आम्हाला वेळ पण नव्हता जास्त. चला आता घरी चाललोय. ब्लॉग इथंच एंड करतो. चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हे बॅग आणले ना.
Tata, bye bye.